मुंबईतील चैत्यभूमी येथून 24 जुलै रोजी सुरू झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या आरक्षण बचाव यात्रेचे akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे आगमन झाले. मूर्तिजापूर येथील राधा मंगलमय कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीचे आरक्षण बचाव यात्रेनिमित्त आयोजित सभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर संबोधित करीत होते. तर यावेळी ओबीसींचे आरक्षण वाचवायचे असेल तर ओबीसीतून मराठा आरक्षण नको, ओबीसी आरक्षण बचाव ठेवत येणाऱ्या निवडणुकीत मराठा उमेदवाराला ओबीसीने मतदान करू नका असे आवाहनही करत मराठा आरक्षणाला सरकारचा छुपा पाठिंबा असल्याचाही आरोप यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. आरक्षण यात्रा काढण्याबाबत ते पुढे म्हणाले की जर शासनाने ठरवले असते तर ओबीसी वगळून वेगळे आरक्षण देऊ तर आम्ही ही भूमिका घेतली नसती. यावेळी आरक्षण बचाव यात्रेत त्यांच्या समवेत तालुकाध्यक्ष सुनील सदार, जिल्हा परिषद सदस्य तथा शिक्षण सभापती सौ मायाताई संजय नाईक, जिल्हा परिषद सदस्य तथा सभापती सौ योगिताताई मोहन रोकडे, शहराध्यक्ष तस्वर खान आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha news, Murtijapur.
काय नाही, मी असं एक मांडलं आहे की मराठा समाजाचं संरक्षण करण्यासाठी एकनाथ शिंदे आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. पण ओबीसीचं आरक्षण करण्यासाठी कोणीच नाही आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने असणारं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करायचं असा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये हेही मी असणारं ओबीसीना म्हणालो की यावेळेस तुम्ही तुमची मतं तुम्हालाच दिली पाहिजेत, ओबीसीलाच दिली पाहिजेत, इतर कोणाला देता कामा नये.
राज्यात दोन आमदारांना हल्ले झाले, गाड्या घालून तोडफोड झाली, काय परिस्थिती आहे राज्यात?
त्यांनी म्हणूनच मी म्हणालो की ही जर यात्रा आम्ही काढली नसती तर कदाचित इथे दंगल घडली असती. या यात्रेमुळे आम्ही असणारं वातावरण पूर्णपणे निवळलेलं आहे आणि आरक्षणाच्या संदर्भातलं भूमिका मांडलेली आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामधला असता आलेला मतभेद हे राजकीय मतभेद आहे, त्याला सामाजिक मतभेद होऊ देऊ नका. हे जे आम्ही आवाहन करत आलो, आम्ही असं म्हणतोय बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याला यश आले असं आम्ही बघतोय.
आता ही यात्रा आली, आता ही यात्रा कुठे जाणार आहे, नेमकं काय सांगाल आपण?
काही नाही, आता काही नाही. Thank you.
चला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.